जय महाराष्ट्र. मी विशाल संजय शिंदे, मनसे तालुका अध्यक्ष, कडेगाव, जिल्हा सांगली. आज मी वांगी गावामध्ये आहे आणि वांगी गावातील ST स्टँडच्या बाबतीत आम्ही गेले 1 ते 2 महिने झालं पाठपुरावा करतोय. पाठपुरावा करत असताना आम्ही इथे जे अतिक्रमण झालं आहे त्या बाबतीतही आम्ही वारंवार विटा येथील जे अधिकारी आहेत, डेपो मॅनेजर आहे, त्यांनाही वारंवार तक्रार केली आहे. ही जे इथे जी अतिक्रमण जी खोकी झालेली आहेत, जी गुटखा आणि मटका विक्री त्याच्यात चालू आहे, त्या बाबतीत इथलं जे स्थानिक पोलीस प्रशासन आहे त्यांनाही आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. परत समोरच तिथे जिल्हा परिषदेची शाळा आहे, तिथेही आम्ही पत्र दिलेलं आहे की लवकरात लवकर हे जे गुटखा मटकाची विक्री चालू आहे त्याच्यावर तुम्हीही काहीतरी कायदेशीर कारवाई करा, यासाठी त्यांनाही पत्र दिलेलं आहे. एवढं सगळं आम्ही पत्रव्यवहार करून देखील यावर कोणतीही ॲक्शन घेताना आम्हाला कोणीही दिसलं नाही. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून एवढं सांगतो की हे जर येत्या 10 ते 15 दिवसात ह्याच्यावर काही कारवाई झाली नाही तर येत्या 10 ते 15 दिवसात मनसे तीव्र आंदोलन करणार, एवढं मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. दुसरी गोष्ट अशी आहे की आम्ही मागच्या 2 ते 3 महिन्यापूर्वी आम्ही मनसेचे सर्व कार्यकर्ते येऊन इथे जी काय स्वतः आम्ही येऊन स्वच्छता केलेली, स्वतः आम्ही सर्व हा कचरा इथला परिसर स्वच्छ केलेला आणि आता इथली तुम्ही परिस्थिती तुम्हाला मी दाखवतो. ही परिस्थिती सध्याची इथे आहे आणि त्यामुळे नागरिक जे विद्यार्थी वर्ग आहे किंवा येणार जाणारी जी गावातली जी माणसं आहेत त्यांना इथे बसण्यासाठी पण होत नाही. बाहेरच लेडीज अशा आत्ता उभ्या आहेत, तुम्ही बघू शकताय ते पण.
तर माझी वांगी गावातील ग्रामपंचायतीला ही एक विनंती आहे की लवकरात लवकर तुम्ही येऊन ही स्वच्छता करावी, नाहीतर वांगी गाव ग्रामपंचायतीला मी एक सांगतो की इथला जो काही कचरा आहे तो आम्ही येत्या 2 ते 3 दिवसात हा सगळा कचरा उचलून वांगी ग्रामपंचायतीमध्ये आणून टाकणार, एवढं मी या ठिकाणी सांगतो आणि याची गंभीर दखल सर्वांनी घ्यावी एवढं मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.